टाळ मृदुंग घाई पुष्पवर्षाव अनुपम्य सुख सोहळा रे. खेळ मांडियेला वाळवंटी गाई, खेळ मांडियेला वाळवंटी गाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे. पुढे आपले संत सांगतात की हा जो भक्तीचा खेळ आहे हा मांडणं याच्यासाठी गरजेचं आहे आणि ती गोष्ट फक्त संत काळात नाही तर ती गोष्ट आज सुद्धा गरजेची आहे.
विजय असो, विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.
लोकराजा छत्रपती शाहू महाराजांचा
विजय असो, विजय असो.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा
विजय असो, विजय असो.
क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा
विजय असो, विजय असो.
क्रांती ज्योती फातिमा शेख यांचा
विजय असो, विजय असो.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो, विजय असो.
शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा
विजय असो, विजय असो.
माझ्या भावांनो आणि बहिणींनो, आपल्या या सर्व महापुरुषांनी या महाराष्ट्राला घडवलं, या देशाला घडवलं. त्याच्या फाटक्या सदऱ्याकडे लक्ष जाऊ नये, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांकडे लक्ष जाऊ नये, म्हणून आज जाणीवपूर्वक आपल्या खऱ्या प्रश्नांपासून आपल्याला भरकटवण्यासाठी आज जाणीवपूर्वकरित्या जातीचं आणि धर्माचं विष कालवलं जात आहे. मोठ्या प्रमाणात आज आपल्या व्हॉट्सअपवर, फेसबुकवर जातीचे धर्माचे तेढ पसरवणारे मेसेजेस येतात. काय येतात? कारण खऱ्या परिस्थितीपासून हे लक्ष भरकटवायचं आहे. पण महाराष्ट्रामध्ये ते यशस्वी होऊ शकणार नाही. अहो, कारण या मातीमध्ये कधी द्वेषाला फूल आलंच नाही, द्वेषाचं बी तर रुजलंच नाही. कारण ही माती संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि तुकोबा रायांची माती आहे. ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. इथं त्यांनी समता, एकता, बंधुता, प्रेम, धर्मनिरपेक्षता याचं रोप लावलं आणि ते आज वडाच्या झाडावानी झालेलं आहे. आणि म्हणून आपल्याला आज लोकांमध्ये संत विचार सांगायला लागेल.
शेतकऱ्यांच्या ज्या हातात जी शेती आहे ती या मोठमोठ्या उद्योगपतींच्या खिशात घालायचं आहे.
बरोबर आहे.
यांचं लिखित धोरण आहे, पण तसं होऊ शकत नाही यांचं म्हणणं आहे. ते तसं होऊ शकत नाही याचं कारण ते देतात की छोटा शेतकरी त्याच्यामध्ये अडथळा आहे. कोण आहे अडथळा? आपण, तुम्ही, छोटा शेतकरी याच्यामध्ये अडथळा आहे. आणि म्हणून जर मोठमोठ्या उद्योगपत्यांसाठी शेती चालवायची असेल, त्यांच्या ताब्यात शेती द्यायची असेल, तर पहिले छोट्या शेतकऱ्याला संपवायला लागेल.
आणि हेच धोरण आपल्याला दिसतं जे GST वाढवून खत महाग करणं चालू आहे, त्यांच्यावरचं अनुदान कमी करणं चालू आहे. आणि ह्याचसाठी 3 काळे कायदे आणले होते ज्याच्या विरोधात आपल्या संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांनी मोठं आंदोलन केलं होतं. तर ही आज परिस्थिती आहे. जेव्हा इंडिया आणि महाविकास आघाडीचं सरकार येईल तेव्हा आपण गॅरंटी देतोय की शेतकऱ्याच्या पिकांना हमीभाव मिळेल, हमीभावचा कायदा केला जाईल. माननीय शरदचंद्रजी पवार साहेब जेव्हा या देशाचे कृषी मंत्री होते तेव्हा 72,000 कोटी रुपयांची कर्जमाफी शेतकऱ्यांना दिली होती. आपण याची पण गॅरंटी देतोय की जेव्हा आपलं सरकार येईल तेव्हा शेतकऱ्यांना परत कर्जमाफी मिळेल. त्यानंतर जेव्हा महाविकास आघाडीचं महाराष्ट्रामध्ये सरकार होतं, जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा सुद्धा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली होती.
मिळाली होती का नाही 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी? मिळाली असेल तर हात वर करा. उद्धव साहेबांच्या काळामध्ये.
आणि ह्याच कर्जमाफीची गॅरंटी आज आपण देतोय. पण हे असंच होणार नाही. ही गॅरंटी तेव्हाच पूर्ण होऊ शकते जेव्हा इथला छोटा शेतकरी, सामान्य शेतकरी, इथली सगळी जनता जेव्हा उठून उभी राहील आणि या अन्यायाच्या विरोधात न्यायाची सोबत करेल. आणि म्हणूनच पुढे गवाणकर म्हणतात, कंपनी पूंजीवादी जुलमीची रडू गादी,
कंपनी पूंजीवादी जुलमीची रडू गादी,
कंपनी पूंजीवादी जुलमीची रडू गादी,
कंपनी पूंजीवादी जुलमीची रडू गादी. यार सारे अन्यायाला देऊ ठोकर, हे यार सारे अन्यायाला देऊ ठोकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतकऱ्याचा वाली म्हणून सर्वांनी द्या घोषणा, कांद्याला हमी भाव देणार कोण?
इंडियाशिवाय आहेच कोण?
पिकाला हमी भाव देणार कोण?
इंडियाशिवाय आहेच कोण?
पीक विमा देणार कोण काका?
इंडियाशिवाय आहेच कोण?
कर पहिलं नमन ज्योतिबाला, कर पहिलं नमन ज्योतिबाला, करू पहिलं नमन ज्योतिबाला, क्रांती सूर्याला, महामानवाला, त्यांच्या कार्याला, त्यांच्या कार्याला, त्यांच्या कार्याला, त्यांच्या कार्याला. शिवबाच्या शोधला समाधीला, शिवबाच्या शोधला समाधीला, शिवबाच्या शोधला समाधीला.
शिवबावा पवाडा त्यांनी रचिला.
शिवबाबा पवाडा त्यांनी रचिला, शिवबाबा पवाडा त्यांनी रचिला.
शिवबाला
भूषण म्हटलं शिवाजीला, कुळवाडी भूषण म्हटलं शिवाजीला, कुळवाडी भूषण म्हटलं शिवाजीला.
सुरू केला हो शिव जयंतीला जी जी जी.
सुरू केलं हो शिव जयंतीला जी जी जी, सुरू केलं हो शिव जयंतीला जी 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 जी.
भावांनो आणि बहिणींनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये गोरगरीब जनता ही सुखी होती, समाधानी होती. त्यांना ते स्वराज्य आपलंच वाटत होतं आणि म्हणून ते स्वराज्य टिकवण्यासाठी ते मरायला सुद्धा तयार होते. याचं काय कारण होतं? याचं कारण हे होतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या गोरगरीब रयतेची काळजी घेतली, रयतेच्या अब्रूची काळजी घेतली, रयतेच्या संपत्तीची काळजी घेतली, शेतकऱ्यांच्या पिकांची काळजी घेतली. स्वराज्याच्या आधी ज्यांचा अंमल होता, ज्या वतनदारांचा अंमल होता, ते जुलमी राज्य होतं. तिथे अन्यायाला कुठलीच सीमा नव्हती आणि ह्यालाच लोक जे होते, जे रयत होती, ती त्रस्त झाली होती. कसं होतं हे वतनदारांचं राज्य? वतनदार ते रयतेवरती करीत होते मनमानी.
करीत होते मनमानी, करीत होते मनमानी.
हे वतनदार ते रयतेवरती करीत होते मनमानी.
करीत होते मनमानी, करीत होते मनमानी.
फौज फाटकड कोट राखती शेत सरावर लादुनी.
शेत सरावर लादुनी, शेत सरावर लादुनी. हे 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 हे.
शिवाजी महाराजांचं स्वराज्य आल्यानंतर काय झालं? औत काठी अन बी बियाणे रयतेसाठी पुरविली.
रयतेसाठी पुरविली, रयतेसाठी पुरविली. औत काठी अन बी बियाणे रयतेसाठी पुरविली. दुष्काळाच्या संकट काळी करमाफी हो राबवली, करमाफी हो राबवली. हे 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 हे.
भावांनो आणि बहिणींनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी गोरगरीब रयतेला, गोरगरीब शेतकऱ्याला बी बियाणं पुरवलं, खत पुरवली, शेतीची अवजारं पुरवली. मात्र आज केंद्रामध्ये बसलेले जे भाजपचं सरकार आहे, जे मोदी सरकार आहे, ते जीएसटी लावून आणि अनुदान कमी करून बी बियाणं महाग करतायत, खतं महाग करतायत, शेतीसाठी लागणारी जी अवजार आहेत ती महाग करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांनी दुष्काळाच्या काळामध्ये शेतसारा माफ केला, पण आजचं जे भाजपचं सरकार आहे, जे मोदी सरकार आहे, ते शेतकऱ्यांना कर्ज माफी देण्यापासून साफ इन्कार करतंय.
अरे.
एवढंच नाही, जे पीक येतंय त्याला भाव सुद्धा आज मिळत नाही. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, सगळ्यांनाच त्याची जाण आहे. कांद्यावरती सर्वात पहिले यांनी 40% निर्यात कर लावला. एवढंही करून यांचं मन भरलं नाही तर यांनी जेव्हा कांद्याला चांगला भाव मिळत होता नेमकं तेव्हाच निर्यात बंदी आणली. एवढं निर्दयी सरकार हे आहे. भाजप सरकार यांचे नेते छत्रपती शिवाजी महाराजांचा फक्त जय जयकार करतात, पण त्यांच्या विचारांकडे पूर्णपणे पाठ फिरवतात. आणि हेच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये शेतकऱ्यांची जी परिस्थिती होती, शेतकऱ्यांचं जे कल्याण होत होतं ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अशा अन्यायी वतनदारांवर पहिल्यांदा वचक बसवला. जी रीत जी सगळी छळ चालू होता ती बंद केली, ती रीत बदलली. काय केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी, जरा ऐकूयात. वतनदाराचे सैन्य उभ्या पिकाला तुडवी,
उभ्या पिकाला तुडवी, उभ्या पिकाला तुडवी, वतनदाराचे सैन्य उभ्या पिकाला तुडवी, उभ्या पिकाला तुडवी, उभ्या पिकाला तुडवी.
बांधा बांधन सैन्य चालही रीत नवी घडवी.
राजा राज राजी शिवबा राज राजी, राजा राज राजी, हे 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 हे.
पोटच्या पोरा परी घेतली काळजी पिकांची,
घेतली काळजी पिकांची, घेतली काळजी पिकांची, पोटच्या पोरा परी घेतली काळजी पिकांची, घेतली काळजी पिकांची, घेतली काळजी पिकांची.
अहो भाजी ती काय, देठालाही शिव नकाई आज्ञा शिवबांची.
वार शिवबा राजा राज राजी शिवबा राज राजी, राजा राज राजी, हे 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 हे.
असा जो शेतकरी आहे जो या देशाला जगवतो, सभेच्या सुरुवातीला आम्ही जे म्हटलं तेच एकदा परत आपण ऐकूयात. शाहीर गवाणकरांनी या धरतीच्या लेकरांचं जे गुणगान गायलंय त्याच्या
ओतूर गाव ग्रामपंचायतचे माजी सदस्य आणि मांडवी किनारा सहकारी पतसंस्थेचे संचालक सन्माननीय श्री सीताराम पिलाजी ढमाले, आपलंही आम्ही मनापासून स्वागत करत आहोत. मंचावरती स्थानापन्न असणारे जवळपास 200 वर्षांपेक्षाही जास्त परंपरा या गावाला ज्या यात्रेची आहे ती म्हणजे कपर्दिकेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्री अनिल शेठ तांबे आदी मान्यवरांचं स्वागत साकारून मी विनंती करेल आता लोकायत रामभाऊजी कांडगे साहेब आपण उपस्थित आहात. जुन्नर तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सन्माननीय माऊलीशेठ खंडागळे आपण उपस्थित आहात. पुणे जिल्हा शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख आणि विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक समवेत जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी तज्ज्ञ संचालक आदरणीय शरदअण्णा चौधरी, आपलंही शुभ आगमन. हा संपूर्ण लेखाजोखा ज्यांच्या वाहिनीतून साकारला जाणार आहे, अर्थात प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया. यामध्ये प्रिंट मीडियाच्या माध्यमातून सजग टाइमचे मुख्य संपादक आदरणीय प्राध्यापक अशफाकजी पटेल, त्याचबरोबर संदीपजी उतिर्डे आपणही उपस्थित झालात. पत्रकार बांधवांचं मनापासून स्वागत. प्रिंट मीडियाच्या माध्यमातून.